तर हा जो ब्लाऊज शिवलेला आहे ना मी, त्या ब्लाऊजची डिझाईन मटक्या गळ्याची होती. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सांगायचं की जी आपल्याला साडीबरोबर ब्लाऊज पीस होतो त्याच्यावरती जी डिझाईन येते ना ती नक्की म्हणजे कशी पाठीला घ्यायची किंवा कसं गळ्याला पुरवायचं तेच डोक्यात येत नाही आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये तर आपल्याला पाठीचा गळा जमत नाही, कारण गोल गळा काढला तरी बसत नाही ती डिझाईन आणि चौकोनी काढला तरी. तर त्यासाठीच बघा मी इथे ना मटका गळा काढलेला, जेणेकरून म्हटलं जेवढा ब्रॉड घेता येईल तेवढा घेतल्यानंतर आपली डिझाईन पण पाठीमागची बरोबर व्यवस्थित अशी दिसेल त्या पद्धतीने. तर मी मटका गळा काढून पिसावरती अस्तर ठेवून व्यवस्थित असं दाब टीप द्यायची होती, त्यामुळे मी टीप मारून घेतली. आणि त्यानंतर आहे ना नॉड पण बसवायची होती, त्यामुळं तुम्ही बघू शकता जिथं कॉर्नर आहे ना तिथं किंचित असं मी नॉर्मल उसवलं, म्हणजे नाही का दोरा काढला आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा नॉड म्हणजे बाहेरच्या साईडून आतमध्ये टाकायची आणि तिथे ना टीप मारून घ्यायची, म्हणजे आपली नॉड आहे ना बाहेरून बसवलेली दिसत नाही, आतूनच फिनिशिंगमध्ये दिसती अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी बघा टीप व्यवस्थित अशी मारून घेतली, जेणेकरून जी नॉड आहे ती आपली पटकन निघू नये अशा पद्धतीने. तर दुसऱ्या बाजूला पण सेम तसंच आपण करून घ्यायचं आहे आणि लगेच टीप मारून घ्यायची. तर काय होतं की जर आयती डिझाईन असेल तर थोडासा त्रास होतो, पण जर कस्टमरला जर काही हरकत नसेल आपण आपल्या म्हणण्यानुसार गळा डिझाईन करायला तर परफेक्ट अशी बसून जाते. आणि जर ते म्हटलं हे असंच पाहिजे किंवा तसंच पाहिजे तर मग नाही शक्य होत तसं. मग नॉर्मल ती डिझाईन वगैरे असेल तर ती काढून नंतर मग ती जोडावी लागते, पण त्याने पण एवढं खास फिनिशिंग वाटत नाही. तर बघा अशा प्रकारे मी कडे देऊन घेतली आणि त्यानंतर मी कमरेला पण बघा खालच्या बाजूला एक टिप मारून घेते आणि ती टिप मारल्यानंतर आपल्याला पलटी करायचे आणि दाब टिप देऊन घ्यायची गळ्याला पण आणि कमरेच्या साईडला पण. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि शेवटी फायनल लुक बघितल्यानंतर मला नक्की सांगा की कशी वाटते डिझाईन आणि ब्लाऊज कसा आलेला आहे.